स्वराज्याच्या अधिकृत उमेदवार प्रेमलता सोनवणे आम्ही ही उमेदवारी दिलेली आहे आणि आम्हाला निश्चित अ, पूर्ण विश्वास आहे की ते विजयी होणार. त्याला कारण हे आहे की ते त्यांचे त्यांची सामाजिक अ, त्यांची से- सेवा सेवाभावी वृत्ती जर पाहिली त्यांना अनेक पुरस्कारसुद्धा सगळे मिळालेले आहेत. अनेक भागात ते समाजासाठी इतके वाहून जातात, राजकारणाच्या पलीकडं त्यांची काम करण्याची पद्धत आहे. आणि म्हणून एका प्राम प्रामाणिक अ, विस्थापित अ, उमेदवाराला एक उमेदवारी देणं हे आमचं काम होतं. सुदैवाने जो स्व स्वराज्य पक्ष हे एक सुसंस्कृत राजकारण करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे आणि असे चांगले उमेदवार आम्हाला ला- मिळाले अ, या बुलढाणाच्या मतदारसंघाच्या माध्यमातून. आणि म्हणून अ, मला पूर्ण विश्वास आहे काही अ, पूर्ण अ, मोठ्या मताधिकाने ते निवडून येतील आणि माझ्या त्यांना शुभेच्छा.
बुलढाण्याच्या मतदारांना
मला हेच सांगायचं आहे की कशा पद्धतीचे अ, तिथं सध्या एक विकृत राजकारण अ, चालू आहे. तिथले आमदार काही काही कसे बोलतात, काय बोलतात, मला सांगायची काही गरज नाही आहे. आणि म्हणून हे सगळं गलिच्छ राजकारण कुठे ते थांबायला पाहिजे. त्या राजकारणाची कुठे नीतिमत्ता राहिली नाही, खुर्चीवर नुसतं प्रेम राहिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने बुलढाणा हा जिजाऊंचा अ, <clears throat> जिजाऊंचा ता- तालुका आहे आणि जिजाऊंनी खऱ्या अर्थाने ह्या शिवाजी महाराजांच्या संकल्पक आहे. कशा बाबतीत? स्वराज्य स्थापन करण्याच्या अ, बाबतीत जि- शहाजीराजे यांनी त्या. आणि म्हणून एक जिजाऊंच्या अ, जिल्ह्यात एक अ, जिजाऊंच्या विचाराने चालणाऱ्या ह्या नवीन ज- जिजाऊ हा, ह्या त्यांना आपण मतदानाने मोठ्या मोठ्या मताने त्यांना निवडून द्यावं, ही मी सगळ्या बुलढाण्याच्या सगळ्या लोकांना मी आवाहन करू शकतो.
Thank you.